नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Arya Prabodhiniमध्ये. तर आपण एक नवीन सिरीज चालू केली आहे ज्यामध्ये आपण सोडवत आहोत Combine Prelimमध्ये विचारलेले CSATचे प्रश्न. आत्तापर्यंत आपण चोवीस, तेवीस आणि बावीसचे प्रश्न सोडवलेले आहेत. आज आपण सोडवणार आहोत दोन हजार एकवीस प्रीचा पेपर, ज्यामध्ये आपल्याला विचारलेले आहेत पंधरा CSATचे प्रश्न. आणि आपला आजचा प्रयत्न हाच असणार आहे की आपण पंधरा प्रश्न सोडवण्यासाठी कमीत कमी किती वेळ घेतो. साधारणपणे आपल्याला पंधरा मिनटं ते वीस मिनटं या दरम्यानचा कालावधी लागला पाहिजे. तर चला तर सोडवूया M P S C Group B Prelim दोन हजार एकवीसचा CSATचा पेपर. तर हा प्रश्न काय म्हणतोय, एक भक्त मंदिरात दर्शनाला गेला असता त्याने पायरीवर पायरीच्या क्रमांकाएवढी फुलं ठेवली. देवाला नऊ फुलं वाहिली आणि त्याच्याकडे सतरा फुलं शिल्लक राहिली. जर मंदिरात चोवीस पायऱ्या असतील तर त्या भक्ताकडे किती फुलं असतील? तर प्रत्येक पायरीवर एक एक फुल ठेवायचं म्हणजे काय करायचं, नंबरप्रमाणे एक अधिक दोन अधिक तीन असं करत चोवीसपर्यंत आपल्याला फुलं ठेवायची आहेत, चोवीसाव्या पायरीपर्यंत. म्हणजे टोटल यांची ॲडिशन करावी लागणार. अधिक जी नऊ फुलं होती आणि त्यानंतर सतरा फुलं त्याकडे शिल्लक राहिली होती, ही सर्व टोटल फुलं केली की आपल्याला येतील त्याच्या भक्ताजवळ किती फुलं होती ते. तर आता इथे आपल्याला काय कन्सेप्ट लावायची आहे, एन नैसर्गिक संख्यांची बेरीज. त्याच्यासाठी फॉर्म्युला काय आहे, N into N plus one by two. आता इथे एन काय चोवीस, सो चोवीस इंटू चोवीस प्लस वन म्हणजे पंचवीस बाय टू. सो आपल्याला ॲडिशन काय येणार आहे, चोवीस इंटू पंचवीस बाय टू प्लस सतरा अधिक नऊ सव्वीस, म्हणजे काय आलं चोवीस बाय दोन बारा, बारा गुणिले पंचवीस आलं तीनशे, प्लस सव्वीस is equal to तीनशे सव्वीस. आन्सर नंबर चार. आता हा दिशा ज्ञान चाचणीचा प्रश्न आहे. त्यांनी काय विचारले ते पहिलं बघा. तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे, म्हणजे त्यांनी अंतर नाही विचारलेलं, दिशा विचारली. सो वाचून घेऊया. श्रीकांत मैदानात उत्तरेकडे तोंड करून उभा आहे, उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. मग तो उजवीकडे वळतो, उजवीकडे वळाला तीस किलोमीटर प्रवास करतो. नंतर तो डावीकडे वळतो, वीस किलोमीटर प्रवास करतो. नंतर तो उजवीकडे वळतो आणि चाळीस किलोमीटर प्रवास करतो. पुन्हा तो उजवीकडे वळतो आणि पस्तीस किलोमीटर प्रवास करतो. तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे? सोपं आहे, दक्षिण दिशेला, ऑप्शन नंबर चार. आता हा प्रश्न काय म्हणतो, इथे पाच विधानं दिली आहेत, त्यातील तीन विधानं विशिष्ट क्रमानं दिलेली आहेत. तिसरे विधान हे अगोदरच्या दोन विधानावरून अनुमान दर्शवणारे असले पाहिजे. म्हणजे आपल्याला दो तीन विधानं शोधायची तशी, ज्यापैकी दोन विधानं आधीची दिली असतील ते तिसरं विधान अनुमान सांगेल त्यांचं, म्हणजे निष्कर्ष काढेल. आता नवीन टाईप येतोय, हा आपल्याला रिव्हर्स इंजिनिअरिंग मेथडनी काढायचा आहे. म्हणजेच आपल्याला ऑप्शन चेक करायचे आहेत पहिले आणि ऑप्शनवरून तो क्वेश्चन काढायचा आहे. ऑप्शन वाईज जायचं आहे आपल्याला.
काय करूया आपण आता, वाचूया. पहिला ऑप्शन घेऊया डी सी ए, म्हणजे ड अमित क्रिकेट खेळतो, क कोणतीही मुलगी क्रिकेट खेळत नाही आणि अमित हा मुलगा आहे. ओके, वाटते बरोबर आहे. अमित क्रिकेट खेळतो, कोणती मुलगी क्रिकेट खेळत नाही, अमित मुलगा असेल. ओके, चान्सेस आहेत बरोबर असण्याचे. दुसरा बघूया, क ई ब, कोणतीही मुलगी क्रिकेट खेळत नाही, काही जे सर्व क्रिकेट खेळतात ती मुले आहेत आणि काही मुले क्रिकेट खेळत नाहीत. काही संबंध नाही एकमेकांचा एकमेक वाक्याशी, हा नाही ऑप्शन. तिसरा बघूया, अ ब ड, अमित मुलगा आहे, काही मुले क्रिकेट खेळत नाहीत आणि अमित क्रिकेट खेळतो, ह्याचा पण काही संबंध नाही एकमेकांशी. चौथा बघूया, ई ड अ ई, जे सर्व क्रिकेट खेळतात ती मुले आहेत, डी अमित क्रिकेट खेळतो आणि अ अमित मुलगा आहे. हे पण लॉजिकली बरोबर आहे आणि वन पण लॉजिकली बरोबर आहे. सो आता हा क्वेश्चन काय झाला आहे, आयोगाने हॅश करून टाकलेला आहे. तर नक्की असे प्रश्न अटेम्प्ट करा, जरी कन्फ्युजिंग वाटले तरी दोन्हीपैकी एक ऑप्शन नक्की लिहून या, कॅन्सल होऊ दे नाही तर नाही होऊ दे. तर हा प्रश्न काय म्हणतोय, एका वर्गातील चाळीस विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले, साठ विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले, आठ विद्यार्थी गणित आणि इंग्रजी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले, तर किती विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले? तर काय म्हणतात, शंभर विद्यार्थी आहेत वर्गात, त्यातले चाळीस विद्यार्थी मॅथ्समधले उत्तीर्ण झाले आणि साठ विद्यार्थी इंग्रजीमध्ये उत्तीर्ण झाले. आणि मग आता पास झालेले एवढे आहेत, तर फेल झालेले किती असतील? मॅथ्समध्ये असतील साठ आणि इंग्लिशमध्ये असतील चाळीस, बरोबर. आणि त्यांनी दिलेलं आहे की आठ विद्यार्थी गणितात आणि इंग्रजी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले, तर विचारले दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले किती. आता वेन डायग्राम काढून घेऊया आपण. आता पासची वेन डायग्राम तर नाही आहे, तर फेलची वेन डायग्राम आपण काढून घेऊया. कशी काढणार वेन डायग्राम? दोन सर्कल काढायचे इंटरसेक्टिंग, माहिती आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये फेल झालेले किती आहेत मॅथ्समध्ये साठ आणि इंग्लिशमध्ये फेल झालेले चाळीस आहेत, आणि दोन्हीमध्ये फेल झालेले किती आहेत आठ आहेत. तर फक्त मॅथ्समध्ये फेल झालेले किती आहेत, साठ मायनस आठ फिफ्टी टू, आणि फक्त इंग्लिशमध्ये फेल झालेले किती आहेत चाळीस मायनस आठ थर्टी टू. टोटल फेल झालेल्या मुलांची संख्या किती आहे, बावन्न अधिक बत्तीस अधिक आठ, बरोबर. करूया टोटल, बावन्न अधिक बत्तीस अधिक आठ is equal to ब्याण्णव. शंभरमधून ब्याण्णव गेले, उरले आठ. हे आठ म्हणजे दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, ऑप्शन नंबर तीन.
आता हा प्रश्न काय म्हणतोय, एका प्रतलात आठ बिंदू आहेत, त्यातील कोणतेही तीन बिंदू एकरेषीय नाहीत. एकावेळी दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषा काढल्या तर अशा किती रेषा येतील? तर आठ बिंदू काढलेत आपण आणि यापैकी दोन बिंदू असे असतात की त्या दोन बिंदूमधून एक लाईन जाते. तीन काढले तर तीन बिंदूंमधून टोटल एक दोन तीन अशा लाईन जातात, बरोबर. चार काढले तर एक दोन तीन चार पाच आणि सहा लाईन जातील, बरोबर. तर इथे मुद्दा कसा आहे, दोन बिंदूंमधून एक लाईन जाते, तर एका प्रतलात असणाऱ्या आठ बिंदूंमधून किती लाईन जातील, त्यासाठी फॉर्म्युला काय म्हणतो, eight C two. Eight C two कसा लिहायचा आपल्याला, बरोबर, eight factorial upon two factorial into eight minus two factorial, म्हणजेच काय, eight factorial upon two factorial into six factorial. ह्याचं काय करायचं आहे, eight into seven into six factorial upon two into one into six factorial. Six factorial cancel होईल, वरती काय राहते अठ्ठेचाळीस छप्पन डिवाइड बाय दोन, आन्सर आला अठ्ठावीस, आपला ऑप्शन नंबर चार. आता हा प्रश्न काय म्हणतोय, नीरजचं घड्याळ एका दिवसात साडेपाच मिनटं पुढे जाते तर पियुषचं घड्याळ दर तासाला पस्तीस सेकंद मागे पडते. जर दोघांनी घड्याळ सकाळी आठ वाजता बरोबर लावलं तर त्याच दिवशी रात्री बारा वाजता नीरजचं घड्याळ पियुषच्या घड्याळापेक्षा किती मिनिटे पुढे असेल? तर आता करून घेऊया आपण. नीरजचं घड्याळ एका दिवसाला साडेपाच मिनटं पुढं जातं, म्हणजे नक्की किती पुढं जाते, साडेपाच मिनटं म्हणजे किती सेकंद, तर साई पंचे तीस, तीनशे अधिक तीस सेकंद म्हणजे तीनशे तीस सेकंद झाले. तीनशे तीस सेकंद चोवीस तासाच्या आत जाते, म्हणजे पर एका तासाला किती जात असेल ते आपण काढूया. तीनशे तीस भागिले चोवीस काय येते, बारा दोन्ही चोवीस आणि बे एक बे बेसक बारा, बे पंचे दहा, एकशे पासष्ट डिवाइड बाय बारा. मग त्यांनी काय येतं, बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस पॉईंट बारासाठी चौऱ्याऐंशी, बारा पंचे साठ. म्हणजेच नीरजचं घड्याळ तेरा पॉईंट पंच्याहत्तर सेकंद पर आरने पुढे जात आहे. पुढे प्रश्न काय म्हणतो, पियुषचं घड्याळ प्रत्येक तासाला पस्तीस सेकंदाने मागे पडते. आता या दोन्ही क्वांटिटी सेम आहेत, काय चेंज करायची गरज नाही. सो पुढे बघूया की त्यांनी वेळ किती दिला आहे, आठ ते बारा म्हणजे किती तास, एट टू ट्वेल्व is सोळा तास. तर सोळा तासात किती पुढे मागे होते घड्याळ ते बघायचं आपल्याला. तर सोळा तास गुणिले तेरा पॉईंट पंच्याहत्तर वजा पियुषचं मागे पडणार, तर मागे पडते म्हणून ते वजा वजाचं अधिक होणार, तेरा पॉईंट पंच्याहत्तर अधिक पस्तीस. सो काय आलं, सोळा गुणिले तेरा पॉईंट पंच अधिक पस्तीस अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर.
ठीक आहे, मल्टिप्लिकेशन करूया. सोळा पंचे ऐंशी, शून्य हातचा आला आठ, सोळे सत्ती बारा दरसे हातचा आले बारा, सोळा अठ्ठे अठ्ठावीस सहाशे हातचे आले चौदा, सोळा चौक चौसष्ट आणि चौदा अठ्ठ्याहत्तर. दोन पॉईंट घेऊया. सातशे ऐंशी हे सेकंड्स आले, याला मिनिटमध्ये कन्वर्ट करायचं, डिवाइड बाय साठ, सहा एके सहा, साईत्रिक अठरा, सो मिनटं आले तेरा. सो तेरा मिनिट आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन. तर हा प्रश्न काय म्हणतोय, दिलेल्या शब्दांचे संच कोणत्या वेनाकृतीने दाखवता येतील? शिक्षक, लेखक, विवाहित व्यक्ती, तीन व्यक्ती दिल्यात. असं समजा की तीनही व्यक्ती एकच व्यक्ती आहे, शिक्षक पण आहे, लेखक पण आहे, विवाहित व्यक्ती पण आहे. सो तीन सर्कल असतील ते एकमेकांना छेदत असले पाहिजे एकाच ऑप्शनमध्ये. बाकीच्या तीनही ऑप्शनमध्ये आपल्याला तसं काही दिसत नाही. सो आपला ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर एक. तर हा प्रश्न काय म्हणतो, जर A is equal to one, B is equal to two, C is equal to three, म्हणजे प्लेस व्हॅल्यू दिल्यात त्यांनी आपल्याला अल्फाबेट्सच्या आणि विचारले तर गॉडफादर हा शब्द कसा लिहाल? तर शब्द लिहून घेऊया, godfather, G O D F A T H E R. ठीक आहे, आता खाली बघा ऑप्शन्समध्ये सेवन आणि पंधरा तर दिलेलंच आहे त्यांनी, सो ते दोन ऑप्शन बघायची गरज नाही आहे. तर तिसरं डायरेक्ट बघूया डी. डी आपल्याला माहिती आहे चार असतो, तर इथे काय दिलं त्यांनी ऑप्शन नंबर एकमध्ये सहा दिला आहे, तर तो ऑप्शन डाय स्ट्रेट अवे कट होऊन जाईल. राहिला पुढचा प्रश्न एफ, बाकी ठिकाणी सहा आहे तर परत बघू नका. मग राहिला ए, तर ए फक्त ऑप्शन नंबर चारमध्ये त्यांनी एक दिला आहे, तर आपल्याला स्ट्रेट अवे आन्सर मिळून गेले ऑप्शन नंबर चार. तर प्रश्नात एक आणि दोन या दोन घटना दिल्या आहेत. दोन्ही घटना काळजीपूर्वक वाचून त्यातील स्वरूप ठरवा. एक आणि दोनमध्ये दिलेली माहिती सत्य आहे असं गृहीत धरा आणि अचूक उत्तर निश्चित करा. घटना काय आहेत? श्रीहरी आगीत मारले गेले, कंपनीमध्ये आग लागली. आता पर्यायापासून जाऊया. एक हा परिणाम आहे, दोन हे प्रमुख कारण आहे. कारण काय? कंपनीमध्ये आग लागली आणि श्रीहरी आगीत मारले गेले हा त्याचा परिणाम आहे, असू शकतो. सेकंड परिणाम आहे आणि एक हे त्याचे प्रमुख कारण आहे, नाही. दोन हा परिणाम आहे आणि एक हे त्याचे प्रमुख कारण नाही, असं पण नाही आहे. आणि वरीलपैकी एकही बरोबर नाही. एक तर बरोबर वाटते आपल्याला, म्हणून ऑप्शन नंबर एक. तर इथे आपल्याला संख्यांमधून विसंगत संख्या शोधायच्यात. संख्या आपल्याला बघितल्या तर या सगळ्या संख्या आहेत घन, क्यूब्स. काय काय आहेत? तीनशे त्रेचाळीस कशाचा घन आहे? तर तो सातचा घन आहे. तीनशे चोवीस कशाचा घन आहे का? तर नाही आहे. तेहतीस पंच्याहत्तर कशाचा घन आहे का? तर तो पंधराचा घन आहे. दहा सहाशे अठ्ठेचाळीस कशाचा घन आहे का? तर तो बावीसचा घन आहे. आणि चौसष्ट चारचा घन आहे. सो आपल्याला इथे एक विसंगत संख्या मिळून जाते तीनशे चोवीस, जी कशाचा घन नाही आहे. सो ऑप्शन नंबर तीन. जर आपले वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ पाठ असतील तर आपले असे प्रश्न चटदिशीने सॉल्व्ह होतील.
हा प्रश्न काय म्हणतोय, नीरजने एकूण साठ किलोमीटर अंतरापैकी पहिले वीस किलोमीटर अंतर ताशी दहा किलोमीटर वेगाने पार पाडले, पुढील वीस किलोमीटर अंतर बारा आणि राहिलेले वीस पंधरा किलोमीटर वेगाने कापले, तर संपूर्ण प्रवासाचा सरासरी वेग किती? तर इथे इथे काय करायचं आहे, टोटल साठ किलोमीटर अंतर आहे ते त्यांनी तीन टप्प्यामध्ये पार पाडले. जेव्हा तिन्ही अंतर समान असतील तेव्हा आपण जे मधला वेग आहे तो सरासरी म्हणून घेऊ शकतो, बरोबर. पण आपण एका वेगळ्या मेथडनी पण करूया. तिन्ही वेगांची सरासरी काढायची, दहा अधिक पंधरा अधिक बारा डिवायडेड बाय तीन सरासरी म्हणून. टोटल काय ती सदतीस बाय तीन, हे काय बारा त्रिक छत्तीस, सो बारा पॉईंट समथिंग आन्सर येईल. सो आपला आन्सर आले ऑप्शन नंबर एक. तर इथे काय म्हणतायत, नेहा एक काम सहा दिवसात पूर्ण करते, रेखा तेच काम अठरा दिवसात पूर्ण करते, तर दोघींनी एकत्र काम केलं तर काम पूर्ण करण्यात किती दिवस लागतील? नेहा एका दिवसात किती काम करते? एक छेद सहा. रेखा एका दिवसात किती काम करते? एक छेद अठरा. दोघींनी मिळून एकत्र काम केलं तर त्यांना किती दिवसात लागतील एक काम पूर्ण करायला? तर सहा आणि अठराचा लसावी घेतला अठरा, तर सहा त्रिक अठरा प्लस एक डिवाइड बाय अठरा is equal to one upon x. X त्या साईडला नेला तर एक्स is equal to काय येणार आहे, अठरा डिवायडेड बाय चार. त्याचं काय उत्तर येईल, चार चौक सोळा, चार पंचे वीस, सो फोर पॉईंट फाईव्ह. आपलं आन्सर आलं एक. हा प्रश्न काय म्हणतोय, एका रकमेचे दोन वर्ष सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अठराशे अठराशे नव्वद आहे. ती रक्कम पकडूया एक्स, त्याचं सिम्पल इंटरेस्ट आलं अठराशे आणि कंपाऊंड इंटरेस्ट आलं अठराशे नव्वद. तर त्याचं दसादशी व्याज आपल्याला काढायचं आहे. तर इथं काय येणार आहे, अठराशे सिम्पल इंटरेस्ट दोन वर्षाचं आहे, तर एका वर्षाचं किती येणार आहे नऊशे आणि पुढच्या वर्षाचं नऊशे, इक्वल असतं. तर कंपाऊंड इंटरेस्ट कसा येणार आहे, नऊशे येणार पहिल्या वर्षाचा, दोन्हीचं सेम येईल, पुढच्या वर्षाचं नऊशे नव्वद आलं. आता ते वरचे नव्वद कुठून आले, नऊशेवरती वरलेलं व्याज आहे, तर नऊशेवरती नव्वदचं व्याज पडलं असेल तर आपल्याला काय येणार, नव्वद डिवायडेड बाय नऊशे इंटू शंभर, तर किती येणार आहे दहा टक्के, बरोबर. आपलं ऑप्शन आलं ऑप्शन नंबर एक, दहा टक्के. आता या प्रश्नात काय आहे, कोणता पर्याय हा उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे. तीन संख्या दिल्यात, अपूर्णांक संख्या पाच छेद आठ, नऊ छेद तेरा आणि अकरा छेद सतरा. त्याचे आपल्याला कंपॅरिझन करायचे आहे. आपण डायरेक्ट डेसिमलमध्ये कन्वर्ट करू. आठ सक अठ्ठेचाळीस, आठ दुने सोळा, आठ पंचे चाळीस, तेरा शून्य शून्य, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा नव्वे सतरा दरसे, तेरा दोन्ही सव्वीस आणि तेरा त्रिक एकोणचाळीस. अकरा छेद सतरा काय, सतरा शून्य शून्य, सत सतरा सक दुदरसे, सतरा चौक अडुसष्ट आणि सतरे साते एकोणीसासे. त्यानंतर आपण या तीन संख्यांची कंपॅरिझन केली तर आपल्याला सर्वात मोठी संख्या कुठली मिळते, नऊ छेद तेरा, त्यानंतर अकरा छेद सतरा, त्यानंतर पाच छेद आठ. ऑप्शन नंबर तीन. हा प्रश्न काय म्हणतोय, बागेचे प्रवेश शुल्क पस्तीस टक्क्यांनी कमी केल्यामुळे प्रवाशांची संख्या चाळीस टक्क्यांनी वाढली. तर प्रवेश शुल्क आपण पकडूया शंभर, ते पस्तीस टक्क्यांनी कमी केलं म्हणजे किती झालं? पासष्ट. आणि आधीची जर का प्रवासी संख्या आपण शंभर पकडली आणि वाढलेली संख्या किती आहे? चाळीस टक्के म्हणजे एकशे चाळीस. तर आता काढूया. आधी शंभर लोकं येत होती, शंभर रुपयांनी तिकीट भरत होते, तर त्यांचं टोटल उत्पन्न किती झालं? दहा हजार. तर नवीन शुल्काप्रमाणे उत्पन्न कसं आहे तर त्याची मल्टिप्लिकेशन होईल. शून्य घ्या तसाच, चौदा पंचे सत्तर, सात हातचा चौदा सात चौऱ्याऐंशी आणि सात एक्क्याण्णव. तर किती आलं उत्पन्न? नऊ हजार शंभर. कमी झालं आहे. दहा हजारमधून नऊ हजार शंभर गेले तर उरतात किती? नऊशे. तर किती? नऊशे म्हणजे दहा हजारचे किती? नऊ टक्के. सो नऊ टक्क्यांनी कमी झाले, ऑप्शन नंबर तीन. तर अशा प्रकारे आपण M P S C group B prelim दोन हजार एकवीसचा पेपरचा सी सॅट पार्ट सोडवलेला आहे. तर पेपरमध्ये पंधरा क्वेश्चन होते सी सॅटचे आणि ते प्रश्न सोडवायला आपण पाहू शकता पंधरा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आणि साहजिक आहे की पेपर चालू असताना याच्यापेक्षा आपल्याला जास्त वेळ लागणार आहे नक्कीच. तर वीस मिनिटाच्या आता पेपर सोडवणं अपेक्षित आहे. काही प्रश्न तिथं पेपरमध्ये अवघड वाटू शकतात, त्यामुळे तेवढा वेळ लागणारच आहे कॅल्क्युलेशनला वगैरे. तर आता असं समजूया की एक प्रश्न जर कॅन्सल झाला आणि एखादा प्रश्न तुम्हाला सोडवायला वेळ लागला तर ॲटलिस्ट पंधरामधले बारा प्रश्न तरी नक्कीच, अ, बरोबर येणं आपल्याला अपेक्षा आहे, तरच तुमचा पेपर क्वालिफाय होऊ शकतो. तर प्रश्न तसे सोपे होते, इझी ते मीडियम लेवलचा पेपर होता. तुम्ही एकदा स्वतःहून सोडवून बघा आणि काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.